चला मित्रांनो, नमस्कार. सकाळी सकाळी आपलं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण सकाळी सकाळी रानामध्ये फिरायला आलो. हे बघा, सूर्य मस्तपैकी उगवलेले आणि पाऊस पण आता उघडा झालेले. तर मस्तपैकी या ठिकाणी वातावरण बघायला भेटते. बघा, सकाळचं वातावरण, पिवळी मस्तपैकी अशी फुलं या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. तर चला मित्रांनो, आज पाहू आपल्याला या रानामध्ये काय काय बघायला भेटते. मित्रांनो, मी तुम्हाला सकाळी सकाळचा निसर्ग दाखवतोय. तर चला, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ह्या बघा, हा आहे आमच्या दुर्गादेवीचा किल्ला. आपण पाहतो या ठिकाणी एकदम मस्त असं पिवळीसर फुलांनी मस्तपैकी हे डोंगर पिवळेसर होऊन गेलेत मित्रांनो. आणि आता आपण चाललेलो आहे रानामध्ये फिरत फिरत सकाळच्या वेळेस, पाहू आपल्याला काय बघायला भेटते. तर चला, व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पाहू आपल्याला काय काय बघायला भेटत आहे.
तर चला हे बघा मित्रांनो, आपण आहे ना सकाळच्या सकाळी वेळी आपण या ठिकाणी कोकण कड्यावर आलेलो आहे. तर बघा सकाळच्या वेळेचा या ठिकाणी कोकण कड्यावरचं वातावरण आता आपण बघतोय. तर हे बघा, हे आहे आमच्या इकडला हा कोकणकडा आणि या कोकणकड्यावरून मी तुम्हाला सकाळच्या वेळेचं हे दृश्य दाखवतोय. तर बघा आपण या ठिकाणी पाहू शकतोय खाली पूर्ण उंच व कडेवर आपण उभे आहेत आणि हे खालचा कोकण कड्यामधला हा खालचा परिसर बघा, घनदाट जंगल आहे मित्रांनो. खाली आपण पाहतो या कोकणकडेच्या खालच्या बाजूला घनदाट असा जंगल आहे आणि आपण याच्यावरती उभे आहेत आता. काय मस्त सकाळचं वातावरण आपल्याला या ठिकाणी बघायला भेटत आहे. बघा मी तुम्हाला ना हे बघा दाखवतो या ठिकाणी. आता आपण पाहतोय बघा, आपण मोबाईलनं शूट करतोय मित्रांनो. हे बघा आता मी समोर जे तुम्हाला गाव दाखवतोय या गावाचं नाव आहे रामपूर. हे कोकण कड्यावर खालच्या बाजूला हे कोकण कड्यामध्ये खाली कोकणामध्ये. तर हे रामपूर आहे, आपण मोबाईलनं शूट केलेले तुम्ही पाहू शकता. हे बघा सकाळी सकाळी आपण कड्यावरून खालचं कोकण कड्याचे दृश्य पाहतोय आपण. हा रामपूर या गावाचं नाव रामपूर आहे. हे खालची पूर्ण कोकणपट्टी आहे आणि हे जवळ आपल्याला दिसलं गाव हे रामपूर. बघा आणि जे धरण आहे ते धसईचं धरण आहे, धसई या गावचं धरण आहे त्या. तर चला मित्रांनो आता हे बघा आपण पाहतोय हा जो पक्षी मित्रांनो, हा पक्षी आहे पाण्यामधला. मला वाटते मित्रांनो ही पानकोंबडी म्हणते वाटते या पक्षाला. मी ओळखलं नाही या पक्षाला, पण मला असं वाटतंय कारण पानकोंबडीच पाण्यामध्ये असते, डुबकी मारते. तर बघा आता हा जो पक्षी हा एका ह्या दगडावरती उभा राहिलेला आहे. आपल्याला बघायला भेटलेला आहे हा पक्षी. आमच्याकडे पहिल्यांदाच हा पक्षी आम्हाला मी बघतोय आमच्या या परिसरामध्ये. आता हा पक्षी पाण्यामध्ये डुबकी मारतोय आणि मांस बेडका हे शिकार करून खातोय. तर बघा आता तो पाण्यामध्ये भिजलेला आहे आणि या दगडावर येऊन बसलेला आहे. तर बघा आता बघा मित्रांनो, हे जे पंख तो असं करतोय, हे पंख वाळवण्याचा त्याचा प्रयत्न चालू आहे उन्हामध्ये. बघा कसं पंख वाळवण्याचा त्याचा प्रयत्न आहे हा. पाण्यामध्ये डुबकी मारून मग तो वरती आलाय आणि दगडावर बसलाय. तर मी पहिल्यांदा पाहतोय हा पक्षी.
तर बघा मित्रांनो, आत्ता या पक्ष्याने डुबकी मारली बघा, पूर्ण खाली पाण्यामध्ये डुबकी मारून मग आतमधले मासं पकडतोय, असा आहे हा पक्षी. तर बघा एकदा डुबकी मारली तर लांब निघायला जातोय, पूर्ण आतल्या आतच तो शिकार करतोय पाण्यामध्ये. बघा त्याची डुबकी पाहू आपण आता. बघा जी डुबकी मारली ना, बघा बघा मित्रांनो, डायरेक्ट डुबकी बघा पकडली, बघा शिकार पकडली. बघा अशा पद्धतीचा बघा पहिल्यांदा मी हा पक्षी पाहतोय, एक नंबर शिकार केली त्यानं. बघा मारली डुबकी, बघा लगेच पुढे निघाला. तर एवढा सूर मारतोय मित्रांनो आतल्या आत पाण्यामधून.